लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी घसरण झालेली आहे. कांद्याचे सरासरी भाव नऊशे ते साडेनऊशे रुपये प्रति क्विंटलवर आले. गेल्या आठवड्यात याच कांद्याला सोळाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळाला होता. इतकी मोठी घट सध्या दिसतीये आणि कांदा दरात सातत्यानं घसरण होत असल्यानं आता शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आहे. आमच्या प्रतिनिधींनी या संदर्भातला आढावा घेतलाय, आपण बघूया.
सतत घसरण सुरू असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. होत असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. माझ्यासोबत यावर बोलण्यासाठी काही शेतकरी, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया का त्यांना काय अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि सध्या काय भाव भेटत आहे. मला सांगा दादा, सध्या कांद्याला काय भाव मिळत आहे आणि तुम्हाला परवडत आहे का?
सरासरी सातशे ते साडेनऊशे सरासरीमध्ये, हायस्ट बाराशे पर्यंत गेले आज. हा.
या भावात परवडत आहे का तुम्हाला?
नाही नाही, परवडत काय, परवडत काय, पन्नास हजार रुपयाच्या पुढे खर्च येतो एकराला असं.
आता आमचा एकरी आता आम्ही कांदे काढले, आमचा खर्च झाला सत्तर हजार, कांद्याची उरायली बारा हजार, कांदे काढायची मजुरी दिली आम्ही आता बारा हजार, त्या ट्रॅक्टरला डिझेल टाकायचं कोणी, ती आमचा एवढाच मोठा प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढा त्या त्यावेळेस सगळे सगळे बॉम्बा मारत्या, बुवा कांद्याला एवढा भाव झाला तेवढा झाला, गोरगरिबांना खावा का? मग आता शेतकऱ्यांना काय फाश्या घ्यावा, काय करणार आम्ही सांगा ना तुम्ही. मग शेतकऱ्याचे ज्यावेळेस भाव वाढतो त्यावेळेस तुम्ही आंदोलन करता का भाव कमी करा कमी करा. आता कमी झाला कुठे गेले नेते लोक? शेतकऱ्यासाठी येणार रस्त्यावर मग आता आता कोणी येत नाही, समजा इकडून तिकडून तिकडून इकडं पळत राहता. शेतकऱ्याचा विचार करा जरा थोडंफार.
काय म्हणणार दादा, रोज कांद्याच्या दरात घसरण होत आहे.
रो रोज कांद्याच्या दरात घसरण होत असल्याने शेतकरी यात समाधान नाही आणि शेतकऱ्याचे यामध्ये कुठल्याही प्रकारचे कोणताही खर्च मिळत नाही, घरातून खर्च करावा लागत आहे, त्यामुळे शेतकरी संतप्त आहे.
काही शेख, pudhari news, Manmad.